काळे मिरे हे केवळ स्वयंपाकात मसाल्याचा एक घटक नसून त्याला ज्योतिषीय आणि तांत्रिक उपायांमध्येही विशेष महत्त्व आहे. त्याचा उपयोग नकारात्मक ऊर्जा दूर करण्यासाठी, सौख्य आणि समृद्धी मिळवण्यासाठी केला जातो. काळ्या मिऱ्याचे काही प्रभावी आणि चमत्कारिक उपाय तज्ज्ञांकडून सांगितले जातात. ग्रह आणि नक्षत्रांची स्थिती व दिशा प्रत्येक व्यक्तीवर परिणाम करत असते. असे अनेक उपाय आहेत ज्याचा वापर करून ग्रहांना शांत केले जाऊ शकते. एखादी व्यक्ती दीर्घकाळापासून एखाद्या समस्येला तोंड देत असेल तर अशा वेळी त्या व्यक्तीने अमावस्येच्या रात्री 10-12 मिरे छोट्या पुडीत बांधून दक्षिण दिशेला फेकून यावे. दक्षिण दिशा यमाची दिशा मानली जाते. त्या दिशेने संकट संपुष्टात यावी यासाठी हा उपाय सांगितला जातो. त्याचबरोबर मनशांतीसाठी रोज ओंकाराचा जप करण्याचा सल्ला देखील दिला जातो. आर्थिक संकटावर मात करण्यासाठी आणि आर्थिक अडचणी सोडवण्यासाठी एका पुडीत काळी मिरीचे काही दाणे बांधून ती पुडी पूजा करताना देवासमोर ठेवावी आणि पूजा झाली की लक्ष्मी मातेला शरण जाऊन आपली आर्थिक अडचण सांगून ती पुडी आपल्या तिजोरीत काही काळासाठी ठेवून द्यावी. यामुळे आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. एखाद्या कामात वारंवार व्यत्यय येत असेल तर घरातून बाहेर पडताना मुख्य दरवाजाजवळ काळी मिरी ठेवावी. नंतर त्या काळ्या मिरीवर पाय ठेवावा आणि बाहेर जावे. ज्या कामासाठी तुम्ही जात असाल ते नक्कीच यशस्वी होईल असं सांगितलं जातं. नजर लागलेली दूर करण्यासाठी काळी मिरी देखील वापरल्या जातात. 7-8 दाणे काळी मिरी एका दिव्यात ठेवाव्या आणि घराच्या कोणत्याही कोपऱ्यात जाळून टाकाव्या. यामुळे आर्थिक चणचण दूर होते आणि दोषही दूर होतात. एखाद्या महत्त्वाच्या कामाला निघताना ते पूर्ण होण्याच्या दृष्टीने मनात काही शंका असतील तर घराच्या प्रमुख दारात 5 ते 6 मिरे ठेवावे आणि निघताना त्याला पाय टेकवून पुढे जावे. काम करून घरी आल्यावर ते मिरे पुडीत बांधून आडवाटेच्या झाडाशी टाकून द्यावे. तसे केल्याने कामातील अडथळे दूर होतात असं तज्ज्ञांकडून सांगितलं जातं. जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात आर्थिक समस्या येत असतील तर त्यांनी 5 दाणे काळी मिरी घेऊन त्या व्यक्तीच्या डोक्यावरून 7 वेळा उतरवावे आणि रात्रीच्या वेळी रस्त्याच्या दुतर्फा किंवा निर्जन ठिकाणी उभे राहून 4 दाणे चारही दिशांना फेकून द्यावे. उरलेला 5वा दाणा आकाशाकडे फेकून द्यावा. असे मानले जाते की काळ्या मिरीचा हा उपाय केल्याने व्यक्तीच्या आयुष्यातील आर्थिक अडचण दूर होते. जर एखाद्या व्यक्तीच्या कुंडलीत शनी भारी असेल किंवा शनिदोष असेल तर त्या व्यक्तीने काळी मिरी आणि 11 रुपये काळ्या कपड्यात बांधून दान करावे किंवा शनी मंदिरात ठेवावे.
असे केल्याने कुंडलीतील शनिदोष दूर होतो. त्याचबरोबर जर एखाद्या व्यक्तीच्या आयुष्यात सतत अडचणी येत असतील तर या समस्या घालवण्यासाठी काळ्या मिरीचा उपयोग खूप महत्त्वाचा ठरू शकतो. यासाठी अमावस्येला किंवा पौर्णिमेच्या दिवशी थोडी काळी मिरी घेऊन संपूर्ण कुटुंबातील सदस्यांच्या डोक्यावरून उतरवत ओम क्लीमचा जप करावा. नंतर दक्षिण दिशेला त्या फेकून द्यावा. असे केल्याने तुमच्या घराची प्रगती होईल आणि सुख समृद्धी नक्कीच येईल. त्याचबरोबर जीवनातील संकटही दूर होण्यास मदत होईल. दुकान किंवा ऑफिसमध्ये काळ्या मिऱ्याचे काही दाणे ठेवावे. दर गुरुवारी किंवा शनिवारी ते मिरे वाहत्या पाण्यात सोडून नवीन मिरे ठेवावे. यामुळे व्यवसायात येणारे अडथळे दूर होतात आणि धनलाभ होतो. कोर्ट कचेरीत यश मिळवण्यासाठी काळे मिरे एका कपड्यात बांधून एखाद्या झाडाखाली ठेवावे. हा उपाय शनिदेवाचे नाव घेत करावा. यामुळे कोर्ट कचेरीच्या प्रकरणात अनुकूल परिणाम मिळतात. त्याचबरोबर काळ्या मिऱ्यांचे 5 दाणे एका तांब्याच्या पाण्यासोबत ठेवावे आणि दर शनिवारी ते पाणी झाडांवर टाकावे. धनप्राप्तीसाठी हा उपाय खूप फायदेशीर ठरू शकतो. जर रात्रीच्या वेळी मुलांना भीती वाटत असेल किंवा झोप लागत नसेल तर त्यांच्या उशाशी काळ्या मिऱ्याचे काही दाणे ठेवावे. यामुळे भीती कमी होते आणि शांत झोप लागते. ग्रहदोष निवारणासाठी 21 काळे मिरे एका नारळासोबत वाहत्या पाण्यात सोडावे असा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातो. हा उपाय दर शनिवारी केल्यास ग्रहांचे अशुभ परिणाम कमी होतात. काळे मिरे हे ऊर्जात्मक उपायांसाठी महत्त्वाचे मानले जातात. श्रद्धा आणि योग्य पद्धतीने केलेले हे उपाय नक्कीच सकारात्मक परिणाम देऊ शकतात. हे उपाय करताना मन शांत आणि विश्वासपूर्ण ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. तुम्ही जर यापैकी कोणत्या समस्यांचा सामना करत असाल तर आत्ता सांगितलेले उपाय नक्की करून बघा आणि तुम्हाला आलेला अनुभव आमच्यासोबत नक्की शेअर करा. आत्ता सांगितलेली माहिती जर तुम्हाला उपयोगाची वाटत असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत व्हिडिओ शेअर करा आणि आमच्या लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला लाईक आणि यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.